निंबाळकर तथा दादा व्यक्त होत आहेत. या आपल्या लाडक्या दमदार दादासाठी जोरदार टाळ्या. खऱ्या अर्थानं एक विकास रत्न दादा म्हणून आपल्याला लाभलेत. व्यक्त होत आहेत आदरणीय दादा.
उपस्थित आमच्या सर्वांचे नेते, मार्गदर्शक आदरणीय प्रल्हाद तात्या, फलटण विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार सचिनदादा पाटील, ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर, माजी सनदी अधिकारी विश्वासराव भोसले साहेब, अभिजित भैया, सुरोडी गावच्या विद्यमान सरपंच माझी बहीण श- शरयू, उपस्थित दत्तूभाऊ धुमाळ, जि जितेंद्र साळुंके पाटील, संतोष गावडे, नानासाहेब युरे, अमोल सस्ते, राजेंद्र हेंद्रे, अशोकराव जाधव, अनुप शहा, तुकाराम शिंदे, विजय काका, शुभम नलवडे, जयवंतराव केंजळे, ज्यांनी आत्ताच प्रवेश केला ते तरडगाव गावचे विद्यमान उपसरपंच प्रशांतराव गायकवाड, विक्रांत झंझने, राजेंद्र काकडे, राजेंद्र धुमाळ, सतीशराव धुमाळ, संभाजीराव धुमाळ, राजाभाऊ मदने, संतोष सावंत, सनी मदने, अक्षय सस्ते, व्यासपीठावर उपस्थित असणारे कदा कदाचित माझ्याकडनं नाव कोणाचं घ्यायचं राहिलं असल्यास मला क्षमा करावे. उपस्थित सर्व पत्रकार बंधू, उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी, जास्त वेळ मी काय घेणार नाही. कार्यक्रमाचं स्वरूप हे घरगुती स्वरूप पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर होईल की इथे खुर्च्या पुरणार नाहीत अशी कल्पना मलाही नव्हती. एक चांगल्या प्रकारचा प्रोटोकॉल माझ्या मित्रांनी वाढदिवसानिमित्त चालू केलेला आहे. ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आलो ते माझा सहकारी मित्र अमित मधुकर रणवरे आणि भाग्यश्रीताई या दोघांनाही तुमच्या सर्वांच्या वतीने, आई तुळजाभवानी, आम्ही सर्वांच्या वतीने तुम्हाला दीर्घायुष्य लाभावं अशी मी प्रार्थना करतो. एक चा मी आता म्हटलं की मगाशीच मी बघितलं की कुठं हार तुरे दिसत नाहीत. इथं लहान मुलांसाठी प्लास्टिकच्या बॉटल पाणी प्यायला या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. सायकलचा जो उपक्रम फलटण तालुक्यासाठी आपण चालू केला तो सायकलचा उपक्रम मोठ्या ताकदीने पुढे नेताना दिसतो. आणि अशा प्रकारचे कसं होतं, टीव्हीवर जाहिरात द्या, पेपरला जाहिरात द्या, हे तर चालतंच, राजकारणामध्ये सर्वजण करतात. मोठे फ्लॅक्स लावा आणि फटाकड्याच्या माळा उडवा, पण अशा प्रकारचा कार्यक्रम घ्यायला आणि लहान मुलांच्यासाठी, मुलींच्यासाठी विशेष करून सायकल द्यायला काळीज लागतं. आणि ते काळीज माझ्या सहकारी मित्राकडे आहेत आणि त्यांच्या या ठिकाणी Nimbhore गावातल्या माझ्या सर्व सहकारी संस्थांकडे आहे, याचा मला अभिमान आहे. आता वाढदिवसा दिवशी आमदार साहेबांनी तुम्हाला मंडप दिला तर मी काय देऊ? माझे तुम्हाला या ठिकाणी अनेक आशीर्वाद आहेत. पंचवीस सायकल या ठिकाणी गावामध्ये दिल्या, अजून सकाळी या ठिकाणी पंचवीस सायकल येतील. त्या ठिकाणी उपक्रम माझ्या सर्व सहकारी मित्रांना सांगायचंय की अशा प्रकारचे उपक्रम राबवा. उद्या सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी पंचवीस सायकली पोहोचतील. पन्नास सायकलीचं वाटप करताना गाव, सीमा, मतदान, राजकारण की असं न बघता कोण कर्नाटकवरनं आला असेल, कोण आंध्रवरनं आला असेल, पण या गावामध्ये काम करणारी ती मुलगी आपली आहे आणि मुलींना प्राधान्य द्यायचं काम आपल्या सर्वांनी करायचं आहे. आणि कमी पडतील त्या सर्व सायकली, जास्त झाल्या तर माघारी पाठवून द्या, पण कमी पडल्या तर सर्व सायकली या ठिकाणी दिल्या पाहिजेत आणि ते कमी पडू नये म्हणून तुमचा सर्वांचा सहकार्य म्हणून मी या ठिकाणी राहिलेल्या सायकल पाठवून देतोय. मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना राजकारणामध्ये अनेक चढ उतार सगळे पाहिले, पण मला मला विशेष करून या गावावर माझं तात्या मनापासून प्रेम आहे. या गावामध्ये माझ्या कर्तृत्वाची सुरुवात झाली, या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये माझ्या कर्तृत्वाची सुरुवात झाली. मग तो स्वराज उभं करण्यापासून, लोकांना नोकऱ्या देण्यापासून आणि जगभरामध्ये मला विजन आणि याच गावचा खासदार म्हणून मला दिल्लीमध्ये जाता आलं, म्हणून मला या गावचा अभिमान आहे. मी माझ्या कुटुंबाचं सर्वांचं मतदान माझं इथं आहे. माझ्या मुलीचं मतदान चुकून फलटणला लागलं होतं, ते सुद्धा माघारी परवा मागच्या महिन्यात काढून आणून आमदार साहेबांच्या मतदानाच्या दिवशी मी इथं तिलाही मतदानाला या ठिकाणी घेऊन आलो. म्हणून Nimbhore गावाची जी नाळ मी आणि माझ्या कुटुंबाने जोपासलेली आहे, तुमच्या सर्वांचे या ठिकाणी तुमच्या सर्वांची कृपा, सर्वांचं प्रेम आणि भैरवनाथाचा आशीर्वाद म्हणायला पाहिजे की मी मला स्वतःला निंभोरेकर म्हणून घेतलं.
आणि या ठिकाणी भविष्यात राजकारणामध्ये पुन्हा कधीतरी संधी मिळेल तेव्हा रणजितसिंह निंबाळकर निंभोरेचा म्हणूनच जाणार आहे, तेव्हा निंभोरेकरांनी त्याची कुठं शंका बाळगायची काय कारण नाही. हार जीत असते राजकारणामध्ये, हार असते, जीत असते. आपण हार मागे हारलो तो जिंकलो, परत हारलो, आता परत विधानसभेला आपण जिंकलो. चढ उतार चालू असतात, पण नेहमी पुरुषार्थ हा कर्तृत्वाने गाजवायचा असतो आणि समाजाला आपण सातत्याने काहीतरी देणं आहे याचा भाग आपल्या मनावर एक कर्जरूपी ठेवायचा असतो. चांगलं काम करताना कधी कमी पडायचं नसतं आणि नेहमी परमेश्वर आपल्या पाठीमागे उभा राहतो. जी माणसं चांगलं काम करतात, चांगलं काम करणाऱ्या माणसाला कधी वेळ लागतो, पुढे यायला वेळ लागतो, पण ती वेळ नक्की येते. याचं उदाहरण तुम्हाला रणजितसिंह नाईक निंबाळकर पुढे भविष्यात दिसेल. चांगली वेळ आलेली सुद्धा दिसेल, चांगला काळ आलेला सुद्धा दिसेल. आणि मला खात्री आहे की या संपूर्ण तालुक्याचा एकंदरीत संपूर्ण सर्वांगीण विकास काम करताना तुम्हाला या तालुक्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीत तात्यांनी भाष्य केलं, आज हा विषय नाहीये, पण तरी सुद्धा मी या ठिकाणी सांगतो की आता आमदार साहेबांनी मगाशी सांगितले, मी त्याच्यापेक्षा मी वेगळं काही सांगणार नाही. येणाऱ्या सर्व निवडणुका, मागची निवडणूक विधानसभेची तात्यांच्या मार्गदर्शनाखाली लढलो, पण येणाऱ्या सर्व निवडणुकीची जबाबदारी आम्ही कार्यकर्ते म्हणून सर्व काम करणार आहे. आणि या सगळ्या पार्लमेंटरी कमिटीचे अध्यक्ष ही तात्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढल्या जाणार आहे. मी मागेही सांगितलं की माझ्या वडिलांनंतर मला कुठला आधार नव्हता, पण तात्यांच्या स्वरूपाने मला तो आधार जिवंत राहिला आणि मी वीस बावीस वर्ष या ठिकाणी काम करताना कुठेही हक्काचं घर मला एक होतं की तात्यांचं माझं हक्काचं घर होतं. आणि माझ्या या राजकीय जीवनामध्ये असेल किंवा व्यावसायिक जीवनामध्ये असेल, यशस्वीपणामध्ये कुठं ना कुठं तरी तात्यांचाही सिंहाचा वाटा आहे, माझ्या वडिलांच्या बरोबर त्यांचाही वाटा आहे. आणि मग त्याच्यानंतर जर आता भविष्यात कोणाचा गुलालासाठी काम करायचं तर तात्या जो गुलाल येईल तो पहिला तात्यांकडे जाईल, हा निर्धार मी मागच्या वेळेस केला होता आणि इथून पुढेही तोच करणार आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या संपूर्ण पॅनल, व्यूहरचना, आणि मी कायम मी मार्गदर्शन त्यांचं घेत असतो, पण कधी कधी बोलता येत नसतं, कधी कधी बोलतो. त्यामुळं येणाऱ्या सर्व निवडणुका असतील काय असतील, आम्हीच आपल्याला सर्वांना ह्या गुलाला तात्यांसाठी गुलाल आणायचा आहे. आणि गुलाल आणताना आपण कुठे सगळे कार्यकर्ते आपण सर्व कमी पडणार नाही. आमदार तरफदार कार्यकर्ता आहे, मी कार्यकर्ता आहे, माझ्या बरोबरचे माझे सर्व सहकारी या ठिकाणी काम करणार आहे. आणि निश्चितपणे भैरवनाथाच्या दारात आपण एक चांगला उपक्रम केलेला आहे. येणारा विजय कुठल्याही निवडणुका असो किंवा कुठल्याही सामाजिक कार्य असो, आपण चांगली सुरुवात केली, योग्य नियोजन केलं आणि योग्य कामासाठी आपली ऊर्जा खर्च केली तर विजय निश्चित होतो याची मला खात्री आहे.
फलटण या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण चांगली सुरुवात केलेली आहे. मला खात्री आहे की अशा प्रकारचं आपण काम करून दाखवू की महाराष्ट्र या ठिकाणी बघायला येईल की कशा प्रकारचं काम या फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे माझे सर्व सहकारी, शिवसेना आहे, आमदार साहेब राष्ट्रवादीचे आमदार आहेत, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, अजून वेगळ्या प्रकारचे सर्व कार्यकर्ते, पण मी जात मानत नाही, पक्ष मानत नाही, सर्व एकत्रला सहकार्य आपण एकमेकांना काम करतो. त्या पद्धतीने आपण सर्व निवडणुका सुद्धा ताकदीने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आपण भारतीय जनता पार्टी असेल, शेतकरी संघटना असेल किंवा अन्य माझे सर्व सहकारी आरपीआय असेल, सर्व सहकारी पक्ष एकत्र असतील, एकत्र म्हणून काम करणार आहे. आपल्या सर्वांनाही नवीन वर्षाच्या माझ्या हृदयपूर्वक शुभेच्छा. आणि या ठिकाणी पुढचा कार्यक्रम काय ठेवलाय याची मला कल्पना नाही, पण जेवणाचा कार्यक्रम ठेवलाय. या ठिकाणी मालकांच्या वतीने सगळ्यांना मी जेवणाचं निमंत्रण देतोय आणि जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये असा आग्रहही करतोय. सायकलचं वाटप या ठिकाणी होईल आणि हा त्यानंतर हा कार्यक्रम संप संपला असं मी जाहीर करतो. आणि सायकलचं वाटप, एक औचित्याचं वाटप या ठिकाणी खाली होईल. आणि पेन, वह्या, प्लास्टिकच्या बॉटल आणि होईल. पत्रकार बंधूंचा सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजकांनी ठेवलेला आहे. त्यांना पेन पेन द्यायचा कार्यक्रम ठेवला. तुमची लेखणी चालली पाहिजे यासाठी पेन द्यायचा कार्यक्रम ठेवलाय. हा, तर त्या पेनचा योग्य वापर करावा अशी मी संयोजकांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद. कोणीही उठायचं नाहीये. दिलदार मनाचे दिलदार राजा आणि दादा म्हणून ओळख दादांनी आपल्याला आपल्या भाषणातून व्यक्त झालेत. या ठिकाणी कोणीही उठू नका. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सातारा.